की प्रामुख्यानं सहकारी पाणी पुरवठा संस्थांना एक रुपये सोळा पैशानं वीज देत असताना आणि त्यांचा डिमांड चार्जेस पंचवीस रुपये आणि पंधरा रुपयेची तरतूद ही दरवर्षी अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी असायची. जवळजवळ साडेचारशे पाचशे कोटी रुपये यासाठी लागतात. हा अर्थसंकल्प मांडत असताना आणि ह्या ऊर्जा विभागाच्या मागण्या आज सभागृहासमोर मंजुरीसाठी येत असताना सहकारी पाणी पुरवठा संस्थांच्यासाठीची ही तरतूद खरं तर त्या ठिकाणी केली गेलेली नाही. त्यामुळे सहकारी संस्थांची बिलं काय दरानं निघणार आहेत आणि त्यांच्या शेतीच्या विजेच्या दराचं नेमकं काय होणार आहे हा प्रश्न अनेक लोकांच्या समोर त्या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे ही सुद्धा तरतूद त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि मला शासनाला विनंती करायची आहे की प्रामुख्यानं आज आपण साडेसात हॉर्सपॉवरच्या शेतकऱ्याला वीज बिल माफ केली, पण सहकारी संस्था ह्या शंभर दोनशे पाचशे सभासद एकत्र येऊन त्या ठिकाणी करतात आणि वैयक्तिक त्या सभासदाचा कनेक्टिंग लोड किती आहे असं जर आपण काढलं तर तो साडेसात एच पीच्या खाली आहे, परंतु तो सहकारी संस्थांच्या माध्यमातून एकत्र कनेक्शन घेतल्यामुळं आज आपल्या साडेसात एच पीला वीज माफ या योजनेमध्ये तो बसत नाही. तर त्याचा सुद्धा विचार कुठंतरी शासनानं सकारात्मक करावा अशी सुद्धा मला आपल्याला ह्या निमित्तानं विनंती करायची आहे. आणि ह्या गोष्टींना सभागृहाने आणि ऊर्जा खात्यानं सकारात्मक रीतीनं बघावं.
नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल फॉलो करा.